नमस्कार मी रामेश्वर जामगे युवा राज्य न्यूज लाईव्ह मध्ये मा मनपूर्वक स्वागत करतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं नगरपालिकांचं निवडणूक झालं आणि आता महानगरपालिकेचे रणशिंग फुंकले निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर झालं आणि याच अनुषंगाने वेगवेगळे राजकीय पक्ष त्यांचे पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत याच अनुषंगाने आज आपण आलेलो आहोत नांदेड येथील एम आय एम या पक्षाच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आपल्या सोबत संवाद साधण्यासाठी आहेत फेरोज खान सर आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या पक्षाची भूमिका काय आणि येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भाने त्यांचं नेमकं मत काय सर नमस्कार युवराजी मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत सर माझा पहिला प्रश्न असा आहे की आजच आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश झाला अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आले तर पक्षामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये जास्त संख्या कोणत्या पक्षामधल्या कार्यकर्त्यांची होती सर्वात प्रथम आमच्याकडे जे आज पक्ष प्रवेश करत आहे त्या लोकांसोबत जे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असे पक्षाचे खूप मोठमोठ लोक येत आहे आम आमच्याकडे आणि आम्ही त्यांचा मान आम्ही सन्मान करतो त्याच्या आणि स्वागत सुद्धा करतो आता वनचे एम आय एम पक्षाची भूमिका काय नांदेड शहरामध्ये एक्क्याऐंशी जागांपैकी किती जागांवर एम आय एम पक्ष उभे करणार एम आय एम पक्षाची स्ट्रॅटेजी वेगळी आहे तीस तारखेच्या नंतर तुम्हाला कळेल आम्ही किती उमेदवार निघणार उतरणार एम आय एम ची स्टडी म्हणजे वंचित शोषित पीडित हा समाजाचा बाजू मांडणारा एक भक्कम पक्ष म्हणून तो राष्ट्रीय ऑल इंडिया मध्ये सिद्धे अगदी घुसली बरोबर दुसरा प्रश्न असा आहे की एमआयएन पक्ष हा निवडणुकीमध्ये स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढवणार का युतीचा धर्म असेल आम्ही पण पाहतोय अनेक लोकांची इच्छा सुद्धा आहे पण आमचं आम, आम म्हणणं एवढंच आहे जर राज्य पातळीवर तुम्हाला चर्चा करायची असेल या राज्यात जर स्थानिक स्वराज्य संस्थे महापालिकेची निवडणूक निवडणुकीत समविचार पक्षांना जर युती करायची असेल तर महाराष्ट्राचे

काँग्रेसला समर्थन करणारा समाज होता तो आता एमआयएमच्या च्या बाजूने उभा राहील का आताही ते काँग्रेस आणि मुस्लिम समाज जो ला समर्थन करणारा होता तर तो, तो मुस्लिम समाज आता मागे राहील की गणित राहील नाही मी आपल्याला आधी एम आय एम हा मुस्लिम समाजाचा पक्ष नाही हा राजकीय पक्ष आहे आणि मुस्लिम एम आय एम म्हणजे हा वंचित शोषित पीडित अशा लोकांची बाजू मांडणारा पक्ष आहे आणि जे लोक आमच्या पक्षात येत असत तर त्यांच्या म्हणजे स्वागत करणं आणि आता लोक आम्हालाच विचारतात की बाबा हे लोक तुमच्याकडे काय येतात हे लोक ते लोक तुमच्याकडे काय येतात मला हे कळत नाही की एवढे मीडियावाले त्या अशोक चव्हाणला विचारत नाही तू कशामध्ये गेला मला हे कळत नाही या जिल्ह्यातले दे भर देते मी नाव सही शकतो किती पक्ष बदलून लोक गेले किती जिल्ह्यातले जे घराणी शाही ते प्रस्थापितांची आता लोक कदरून गेले आणि नांदेड जिल्ह्यात असू द्या कि राज्यात असू द्या एवढे नेते असे झाले की सकाळी एक पक्षात जातात दुपारी एक पक्षात जातात संध्याकाळी एक पक्षात त्यांना ना विचारता म्हणजे हा तुम्हाला म्हणजे एकच पक्ष मिळून मिळतो म्हणजे ते ते एक मन आहे आमच्यामध्ये एक मन आहे तो मन म्हणजे हिंदी मध्ये सांगतो की गरीब की बीवी सबकी भावी गरीब की जोरो सबकी भावी म्हणजे आम्हालाच विचारायचे त्यांना विचारत मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात एक हाती सत्ता या शहराच्या लोकांनी त्यांना ते तिथे प्रस्तापितांना तो आजपर्यंत ते कुठलाही विकासाच्या बद्दल आपण पाहू शकता आपल्या शहराची मध्ये एवढी मोठी लोकसंख्या असून आप चलायला आपल्याला रास्ता नाही प्लॅटफॉर्म सुद्धा नाही लोकांना पियाला सुद्धा स्वच्छ पाणी नाही स्ट्रीट लाईट नाही त्या स्ट्रीट लाईट नाही म्हणून म्हणून या, या शहरात गुन्हेगारी वाढत आहे तिच्याबद्दल बोलत नाही अंधार कारोबार करून ठेवलेला आहे आहे म्हणून लोकांना हे है, विश्वास आहे की हे सत्ताधारी पक्ष कितीही पक्ष बदलू द्या पण लोकांची मानसिकता आहे की या वेळेस सामान्य लोकांची बाजू मांडणारा तो एकच पक्ष एम आय एम आणि एमआयएम एम आय एम कडे ते लोक येऊ लागले म्हणून आम्ही त्याचा सन्मान करतो स्वागत करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की एम आय एम चा हा एक मोठा वोट बँक आहे नांदेड जिल्ह्यात नांदेड शहर आपण पाहिलं असं की नगर परिषदेमध्ये म्हणजे तुम्ही जर कॅल्क्युलेशन कर तर आता जनाधार वाढलेला आहे एमआयएमचा म्हणून लोक येते तर आम्ही त्याचं स्वागत करतो आम्हाला अपेक्षा आहे की हे लोक मिळून आल्यानंतर या जे सलम एरिया करून ठेवलेला आहे देबलूर नागा परिसर असू दे की मुस्लिम दलित ओबीसी हे जे घटक लोक आहेत लोक लोकांचे जे प्रभाग आहे तिचा विकास होत नाही म्हणजे लोकांना परिवर्तन करण्याचा आता विचार केलेला आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आता तुम्ही अशोकराव चव्हाण साहेबांचा विषय काढला तर त्यांचं बॅकग्राऊंड पाहायला गेलं तर शंकरराव चव्हाण साहेब हे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते केंद्रीय मंत्री झाले त्यांची सुरुवात काँग्रेस मधून झाली पण शेवटी त्यांनी काँग्रेसला रामराम करून भाजप मध्ये गेले याकडे तुम्ही कसं पाहता ज्या काँग्रेसनी त्यांना ओळख दिली ती काँग्रेस सोडून ते भाजपमध्ये गेले ते का गेले असा तुमच्या प्रश्नात उत्तर आहेत साहेब मी आता काय बोलू तुम्ही जो प्रश्न करतोय त्या प्रश्नामध्ये उत्तर आहेत तिथे त्यांना विचारा का गेलं म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे आमच्या दुखणं एवढंच आहे आपले गावातली जी संस्था आहे महानगरपालिका ते चांगल्या लोकांच्या हातीमध्ये गेलं पाहिजे चांगले लोक निवडून गेलं पाहिजे इथला विका विकासासाठी म्हणजे सगळं लोकांना परिश्रम करून घेतला पाहिजे आणि परिश्रम करणारे काम करणारे त्या कार्य लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे आमच्या मध्ये आहे तू काम करणारे लोकांना म्हणजे तुम्ही निवडून देणार द्यावं हीच आमच्या मेनिफेस्टो आहे आपल्याला हे हे माहित असत की शहरातला मी पाहतो की देगलूर नाका जिल्ह्याच्या बाहेर नाही हा देगलूर नाका हुदभनगर नगर खुसरो नगर रहमत नगर इथले जे जे वाड आहेत नगर ह्याला दुर्लक्ष करून आजपर्यंत हे केलं तर म्हणजे एक म्हणून अशोक चव्हाण म्हणजे भेदभावाचा राजकारण केलं म्हणून हा भाग आहे खात्री एम आय एम पक्षाची जास्तीत जास्त उमेदवार निवडून आल्यानंतर या भागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार ब्ल्यू प्रिंट काय जर एम आय एम चा नगराध्यक्ष झाला आणि एम आय एम निवडून आले महापौर आले महापौर निवडून आला नगरसेवकही बहुतांश प्रमाणात आले तर विकासाचे ब्ल्यू काय आमच्याकडे खूप विषय या ठिकाणी जे ड्रेनेज ड्रेनेज ट्रीटमेंट आहे ते व्यवस्थित झाला पाहिजे ते मोकळ आहे त्याचा जे श्वास येतो वास येतो त्यामुळे लोकांच्या आरोग्य धोक्यात येतो इथला मल्टी स्पेशलिस्ट म्हणून गाजावाजा करून त्याने उद्घाटन सुद्धा केलं आता ते काय हाल झाला ते तुम्ही पाहू शकता आमच्याकडं पंचवीस आमचे असे विषय आहेत तिच्यावर एम आय एम त्या मेनुफेस्टोच्या हिच्यावर आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे आणि मला आम्हाला अपेक्षा आणि खात्री आहे की यावेळेस एम आय एम सत्तेची चावी एम आय एम कडे राहणार आमच्या चॅनलच्या माध्यमातून दर्शकांना आणि तुमच्या मतदारांना काय आवाहन कराल येणाऱ्या निवडणुकीच्या आम्ही आपल्याला विनंती करतो की या जिल्ह्यात असू द्या राज्यात जे सत्ताधारी पक्षाचे ते सगळे नेते या जिल्ह्यात आहेत आणि या जिल्ह्यात जे नेते आहेत त्याची सत्ता ओवरी आहे तर आमचे माझी एवढीच विनंती आहे की आपण बघू शकता या राज्य सरकारनं आपल्याला काय दिले शेतकरी हवाल झालेला आहे तरुणाच्या हाताला रोजगार नाही व्यापारी वर्ग म्हणजे परेशान आहे म्हणजे शहराचा खूप मोठ्या प्रमाणावर शहर आहे माझी एवढीच विनंती आहे येत्या काळात आपल्याला एम आय च्या पक्षाच्या उमेदवार जिथं जिथं राहील उभं राहील त्यांना आपण निवडून द्यावा भरघोस मतांनी निवडून द्यावा एवढीच आपल्याला कडकडीत जे विनंती करतो थांबतो धन्यवाद धन्यवाद सर आपण आम्हाला वेळ दिला आणि सोबत संवाद साधला अशाच नवनवीन मुलाखती पाहायच्या असतील तर पाहत राहा युवा राजी न्यूज लाईव्ह धन्यवाद नमस्कार मी रामेश्वर जामगे युवा राजी न्यूज लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत करतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं नगरपालिकांचं निवडणूक झाल्या आणि आता महानगरपालिकेचे रणशिंगा फुंकले निवडणुकांनी